Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना जालन्यात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने क्या हुआ तेरा वादा आंदोलन. वारकरी दिंडी काढून शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांना दिलं निवेदन. ठाकरे गटाच्या मागण्या विधानसभेत मांडणार, अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि पारंपरिक वाद्य वाजवून ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिले निवेदन. महायुती सरकारने सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांना जी आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता न झाल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेकडून क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन सुरू झाले. आज जालना येथे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी सत्ताधारी शिवसेना पक्षाचे आमदार अर्जुन खोतकर यांना निवेदन दिले. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. टाळ मृदुंगाच्या गजर करत आणि हातात पारंपरिक वाद्य घेऊन हे शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने राज्यभरात सत्ताधारी आमदार आणि खासदार यांना क्या हुआ तेरा वादा या जनआंदोलनांतर्गत निवेदन देण्यात आले. दरम्यान ठाकरे गटाच्या मागण्या विधानसभेत मांडणार अशी प्रतिक्रिया जालन्याचे शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे.
साहेब, क्या हुआ वादा असं तुमचं आंदोलन आहे. आज शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार जे अर्जुन खोतकर त्यांना तुम्ही टाळ मृदंग वाजत घेऊन निवेदन देत आहे. काय नेमके आंदोलन आहे, आंदोलनाचं काय स्वरूप?
या आंदोलनाचं असं स्वरूप आहे की मी आधी सांगितलं की महाराष्ट्र ही संतांची आणि समाजसुधारकांची भूमी आहे. संतांचं आणि शेतकऱ्यांचं, उपेक्षितांशी हा विचार संतांच्या डोक्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये होता आणि म्हणून त्यांनी आपल्या प्रत्येक अभंगामध्ये या शेतकऱ्यांविषयी काही ना काहीतरी आपले अभंग रचलेले आहेत की कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी हे सांगणारे संत, वृक्षवल्ली आम्हा सोयरे हे हे सांगणारे संत, नगरेची वसावी जलाशये निर्मावी उपवने लावावी नानाविध हे सांगणारे संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, या सर्व संतांच्या डोक्यामध्ये हा शेतकऱ्यांचा विचार होता. आणि आज शेतकऱ्यांना खोटे आश्वासनं देऊन सत्तेत येणारे राज्यकर्ते याच महाराष्ट्राने बघितले आणि म्हणून आपल्या निवडणुकांच्या काळामध्ये शेतकऱ्यांना जी आश्वासनं दिली होती की आम्ही सत्तेत आलो तर आम्ही तुम्हाला चोवीस तास वीज देऊ, आज आमचा प्रश्न आहे क्या हुआ तेरा वादा. हे वादे केले होते तुम्ही. तुम्ही सांगितलं की आम्ही सत्तेत आल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू, क्या हुआ तेरा वादा हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही सांगितलं की ज्या लाडक्या बहिणी खूप मोठा गाजावाजा केला आणि लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशेचे आता एकवीसशे रुपये देऊ वादा केला होता ना, आता क्या हुआ तेरा वादा. असे एक नव्हे अनेक वादे सर्वसामान्य भोळ्या भाबड्या जनतेला तुम्ही केले, सत्ता हस्तगत केली. म्हणून आम्ही आता सहा महिन्यानंतर तुम्हाला विचारतोय क्या हुआ तेरा वादा. आणि म्हणून संतांच्या डोक्यात हा शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा विचार होता, ही संतांची भूमी म्हणून आम्ही या वारकरी दिंडीच्या माध्यमातून आज इथं जे स्थानिक आमदार आहेत सत्ताधारी पार्टीचे त्यांना जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो.
हे असं आंदोलन सारखं, हे बघा एक लक्षात घ्या, शिवसेना म्हणजे आंदोलन आणि आंदोलन म्हणजे जनतेसाठी, हे सारखं चालूच राहणार आहे वेगवेगळ्या प्रश्नांवर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.